नमस्कार मंडळी, आपण जे क्लाउड किचन चालू केलंय त्याच्यामध्ये एक कमेंट होती की ताई तुम्ही जिरा राईस कसा बनवता ते दाखवा, कारण आपण जे पॅम्पलेट छापलं होतं त्याच्यावरती आपण यूट्यूबची लिंक टाकलेली होती. तर त्यांची कमेंट होती की ताई जिरा राईस दाखवा. तर म्हटलं आपला पहिला व्हिडिओ आहे तरी पण एक शॉर्ट्स व्हिडिओ दाखवावा म्हणून मी हा व्हिडिओ केलेला आहे. झटपट असा जिरा राईस मी जो बनवून देते ते ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. सगळ्यात पहिलं मी एका साईडला पाणी गरम करून घेतले, त्याचबरोबर एक पातेलं घेतलं, त्याच्यामध्ये तेल टाकायचे, तमालपत्र टाकायचं, जिरं टाकायचं आणि मीठ टाकायचं आणि तांदूळ टाकायचा आहे. तांदूळ तुम्ही धुवून वापरू शकता किंवा असा कच्चा बिगर धुताही वापरू शकता. ते टाकून तेलामध्ये थोडंसं परतून घ्यायचं आणि उकळलेलं पाणी त्याच्यामध्ये ओतायचं आहे. ते पाणी ओतल्यानंतर एक पंधरा ते वीस मिनिटं शिजू द्यायचा आणि शिजल्यानंतर आपली जी चाळणी असती मोदकाची त्या चाळणीमध्ये काढून घ्यायचं आहे आणि काढून झाल्यानंतर एक थंड होऊन द्यायचा आणि त्यानंतर आपण परत एकदा जशी ऑर्डर येते तसं त्याला तेल टाकून जिऱ्याची फोडणी देतो. त्याच्यामुळे जिरा राईस खाण्यासाठी एक नंबर लागतो. तर बघा झटपट अशी जिरा राईसची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ना नक्की कमेंट करून सांगा.